कांदा लसूण न घालता सुद्धा भरून भेंडीची भाजी आपण करू शकतो आणि ती सुद्धा चवीला अगदी अप्रतिम होते आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण बनवू शकतो. फार इंग्रेडियंट्स पण लागत नाहीत आणि पटकन तयार होते. तर त्याच्यासाठी काय करायचं, दाणे आधी छान भाजून घ्यायचे, बारीक गॅसवर खरपूस दाणे भाजून घ्यायचे आणि मग ते छान थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता हे दाणे थंड होईपर्यंत भेंडी घेतलेली आहे मी, साधारण इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. ती छान धुतलेली आहे. आता व्यवस्थित पुसून घ्यायची, पुसून कोरडी करून घ्यायची ही भेंडी. आणि पुसून कोरडी करून झाल्यानंतर मग आपण ज्याप्रमाणे भरून भेंडीसाठी मोठे मोठे तुकडे करून घेतो ना भेंडीचे, अगदी त्याप्रमाणे तुकडे करून घ्यायचे. मग आता मध्ये कट नाही द्यायचा आहे. आता आपण ही भेंडी भरायला खूप वेळ लागतो, मध्ये कट दिल्यानंतर आपण प्रत्येक पीस आपण त्याला भरत बसतो, त्यापेक्षा इथे भरत न बसता फक्त असे भरल्या भेंडीसारखे तुकडे करून घ्यायचे, जसे मी आता इथे करते ना अगदी तशा पद्धतीने. याला वेळही लागत नाही आणि पटकन होतं. आता हे असं तुकडे करून झाल्यानंतर मग आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण वगैरे काहीही घालणार नाही आहोत, फक्त दाणे आणि मसाले घालायचे आहेत. तर जे दाणे आता भाजून ठेवले होते ते थंड झाल्यानंतर ते दाणे घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा ह्याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी मिरचीसुद्धा वापरू शकता. आणि एक मोठा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. चवीप्रमाणे ह्याच्यावरती मीठ घातलेलं आहे. थोडं मीठ इथे घालायचं, थोडं मीठ परतताना भेंडीवरती घालायचं. हे बघा, अशा पद्धतीने याची पावडर तयार करून घ्यायची. आता हे आपल्याला भेंडीमध्ये भरायचं नाही आहे, भेंडी आपण फोडणीला टाकल्यानंतर आपण वरून घालायचं आहे. आता भेंडी फोडणीला टाकताना इथे मी साधारण 2 चमचे मोठे तेल घेतलेलं आहे. आता ह्या तेलावरती तेल गरम झाल्यावर 1 चमचाभर जिरं घालायचं. जिरं छान तडतडू द्यायचं. जिरं तडतडलं की मग ह्याच्यावरती थोडंसं म्हणजे अगदीच अर्धा चमचा परत हळद घालायची आहे, कारण की आपण आधी पण हळद घातलेली आहे. आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. आणि मग वरून आपण चिरलेली जी भेंडी आहे ती घालून घ्यायची. मी तुम्हाला सांगितलं ना, ही भेंडी आपल्याला मध्ये कट करून भरून घेत बसायचं नाही, नाहीतर फार वेळ जातो ह्याच्यामध्ये. डायरेक्ट अशीच परतायला सुरुवात करायची. छान तेलामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. सगळं आपलं जे मसाला आहे, तेल आहे, ते सगळीकडे लागलं पाहिजे. मग त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचं. मीठ अंदाजाने घालायचं आहे, कारण की आपण आधी पावडरमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता हे छान परतून घ्यायचं, भेंडी पूर्णपणे शिजू द्यायची आणि मग नंतर आपण तयार केलेला जो मसाला आहे तो वरून घालून घ्यायचा. मग हा मसालासुद्धा छान भेंडीला लावून घ्यायचा. म्हणजे काय करायचं, भेंडी पूर्णपणे शिजल्यानंतर मग वरून हा मसाला घालायचा आहे, कारण की ह्याच्यामध्ये जे दाणे आहेत ते आपण भाजून घेतलेले आहेत, कच्चे नाही आहेत. त्यामुळे व्यवस्थित असं छान मग परतून घ्यायचं. परतून एक साधारण 5 मिनटं परतून घेतल्यानंतर भेंडीची भाजी ही तयार होते. ही भाजी खायला अगदी अप्रतिम लागते. गरम मसाला असतो, लाल तिखट असतं, त्यामुळे खूप छान लागते, पटकनही बनते. तुम्ही अगदी सकाळच्या डब्यामध्ये सुद्धा मुलांना किंवा मिस्टरांना ही भाजी देऊ शकता आणि पटकनही बनते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.